लोकवृत्तच्या वृत्तांकनाला यश. अखेर पाचगणीतील न्यू इरा शाळेला प्रशासनाचा दणका, रात्री उशिरा सातबाऱ्यावरील पाकिस्तान नाव हटविले. मौजे पाचगणी येथील सर्वे नंबर एकशे अठ्ठावीसमध्ये सातबाऱ्यावरती एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून देश स्वतंत्र झाल्यानंतरही पाकिस्तान नाव हे सातबाऱ्यावरती ठेवण्यात न्यू इरा शाळा संस्थाचालकांना यश आले होते. इतकेच नाही तर सातबाऱ्यावरती दोन हजार एकोणीसला फेरबदल करण्यात आला तेव्हा देखील संस्थाचालकांनी पाकिस्तानी नाव सातबाऱ्यावरती कायम ठेवण्यात आपली भूमिका बजावली होती. तेरा ऑगस्ट दोन हजार रोजी ही बाब अनमोल कांबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करत निदर्शनास आणली होती आणि सातबाऱ्यावरील पाकिस्तानी नाव हटवण्याची मागणी करत आंदोलनाची हाक दिली होती. त्याचे सविस्तर बातमी लोकवृत्तने अनेक वेळा प्रसारित केली. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही पाठपुरावा केला. तदनंतर महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी आपल्या कार्यालयामध्ये सुनावणी ठेवत तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेतले. त्या म्हणण्यानुसार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सुनावणी पार पडली व सुनावणीमध्ये सातबाऱ्यावरील नाव हटवण्याकरता तहसीलदार यांनी आदेश जारी केले. त्यानंतर शाळा संस्थाचालक यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. तसेच शाळेची कुठल्याही प्रकारची चौकशी न होण्याकरता अर्ज दाखल केला होता. मात्र सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी शत्रू देशाचे नाव काढण्यासाठी जातीने पुढाकार घेतला आणि तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री उशिरा जिल्हा प्रशासनाने पाचगणी येथील सर्वे नंबर एकशे अठ्ठावीसमधील सातबाऱ्यावरील पाकिस्तान नाव हटवण्यात आपली भूमिका बजावल्याचे दिसून येत आहे. लोकवृत्तने पंच्याहत्तर वर्ष असलेले पाकिस्तानचं नाव काढण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. याबद्दल अनेक देशप्रेमी नागरिकांनी लोकवृत्तच्या सडेतोड भूमिकेचे कौतुक केले आहे.